Bhadgaon शहरातील भाजपा युवा मोर्चाचे माजी शहराध्यक्ष निलेश उर्फ मुकेश महाजन यांच्यासह सुमारे 50हून अधिक कार्यकर्त्यांनी पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांचे विकास कामांवर विश्वास ठेवत त्यांचे उपस्थितीत शिवसेना शिंदे गोटात आज दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजता Bhadgaon येथील शिवसेना कार्यालयात पक्षप्रवेश करत शिवसेनेची कमान हाती घेतली. यावेळी Bhadgaon समन्वय समितीचे अध्यक्ष युवराजाबा पाटील, शहराध्यक्ष उमेदवार लखीचंद पाटील, शशिकांत येवले, डॉक्टर प्रमोद पाटील, विजय महाजन, ईश्वर महाजन, दत्तात्रय महाजन, प्रमोद महाजन, भूषण महाजन, सचिन महाजन, भगवान महाजन, हेमंत महाजन, शिवसेना शिंदे गटाचे युवासेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. निवडणुकाआधी हा पक्षप्रवेश सोहळा झाल्याने भाजपाच्या गोटात मोठी खळबळ उडाली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
तारखेला होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पूर्वसंध्येला अतिशय सुंदर अशा या प्रवेश सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार युवराज आबा, शहर प्रमुख आबा, गणेश अण्णा, विनोद भाऊ, लखीचंद भाऊ, सगळ्यांचं नाव घ्यायची इच्छा आहे. सर्व शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी आणि या प्रवेश सोहळ्यासाठी खास करून उपस्थित असलेले आदरणीय निलेश उर्फ मुकेश दादा, प्रमोद दादा राहून गेले, आणि त्यांच्या समवेत उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा या पाचोरा आणि Bhadgaon मतदारसंघाचा शिवसेनेचा आमदार म्हणून निलेशसह तुमच्या सर्व शिवसैनिकांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो, तुमचं अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो. बांधवांनो, ही वस्तुस्थिती आहे की मी गेल्या अनेक वर्षापासून, मग ते साहेबराव नाना असतील किंवा निलेश असेल, या दोघांशी अनेकदा प्रयत्न केला की या दोघांनीही शिवसेनेमध्ये यावं. असा एक अतिशय उत्साही कार्यकर्ता की जो खरा शिवसेनेला शोभतो, तो भाजपला शोभत नाही.
तो भाजपमध्ये शोभत नाही, तो खरा शिवसेनेमध्ये शोभतो. असा उत्साही कार्यकर्ता, एक समाजसेवक म्हणून त्यांनी शिवसेनेमध्ये जर का आला तर निश्चित एक चांगल्या पद्धतीची येणाऱ्या काळामध्ये कारकीर्द असू शकते, असा एक मनस्वी विचार होता. पण बऱ्याचदा विचार केल्यानंतर सुद्धा एक हाडाचा कार्यकर्ता, एखाद्या पक्षाच्या विचारांमध्ये सामील झालेला हा कार्यकर्ता हा येणारच नाही असं मला वाटत होतं. परंतु गेल्या अनेक वर्षापासून, लहानपणापासून, मला वाटतं पहिले तर साहेबराव नाना हे खरे Bhadgaon तालुक्याचे शिवसेनेचे फाउंडर मेंबर होते, परंतु मधल्या काळामध्ये काहीतरी कम्युनिकेशन गॅप झाला, एकमेकांशी संवाद झाला नाही आणि त्याच्यामुळे नानांची वाटचाल ही भारतीय जनता पक्षाकडे गेली आणि त्यानंतर निलेश सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये त्या ठिकाणी कार्यकर्त्यापासून तर मला वाटतं युवा मोर्चाच्या शहराध्यक्षपर्यंत या Bhadgaon शहरामध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये काम केलं. मला खरोखर वाटायचं की निलेश शिवसेनेमध्ये येऊ शकणार नाही, परंतु गेल्या 10, 15, 20 वर्षापासून ज्या पक्षामध्ये आपण प्रामाणिकपणे काम करतोय, एवढं सगळं काम करत असताना सुद्धा जर का आपली दखल घेतली जात नसेल तर मात्र अनेक असे तरुण असतात की त्या चळवळीत वाढलेला कार्यकर्ता की तो 100% उठाव करतो आणि त्या उठावाचा एक भाग म्हणून आज निलेश आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी मला वाटतं हा उठाव केलेला आहे आणि खऱ्या अर्थाने आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. इलेक्शन झाल्यावर अनेक लोक येतात आणि ते सांगतात की मी आता प्रवेश करतो, परंतु इलेक्शनच्या आधी जर मला यायचंच असेल, जर मला प्रवेश करायचाच असेल तर माझ्यासह माझ्या कार्यकर्त्यांचा हा 100% नगराध्यक्ष आणि दोघं तिघ नगरसेवकांसाठी माझा उपयोग झाला पाहिजे, ही एक मानसिकता घेऊन त्यांनी आज प्रवेश केला. त्याला खऱ्या अर्थाने अनन्यसाधारण असं महत्व मला वाटतं या ठिकाणी आहे. बरं, तो भाऊ एका वार्डापुरता नाहीये, मला वाटतं या Bhadgaon शहरातल्या प्रत्येक वार्डात दखल घेण्यासारखी ताकद तुमच्या सगळ्यांची आहे. नुसते एका प्रभागात नाही तर Bhadgaon शहरातल्या 12च्या 12 प्रभागात दखल घेण्या इतकी ताकद तुमची सगळ्यांची आहे. मला खात्री आहे की हा मेसेज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून समोरच्यांपर्यंत पोहोचल्यानंतर हे रात्री झोपतात का नाही असा प्रश्न आता माझ्या समोर आहे. परंतु आता त्या विषयावर आपल्याला बोलायचं नाही, पण मी आपल्याला निलेश दादा या सगळ्यांच्या सगळ्या तुमच्या हितचिंतकांच्या कार्यकर्त्यांच्या साक्षीने या निमित्तानं आपल्याला शब्द देतो यांनी 15-20 वर्ष तुमच्यासाठी काय केलं माहित नाही, पण हा किशोर आप्पा तुमची दखल घेऊन, निलेश दादा, तुमच्या सगळ्यांना मी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी देतो. ठीक आहे, तुम्ही आता माजी युवा मोर्चाचे अध्यक्ष झालात, परंतु हे आपलं नगरपालिकेचं इलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला संघटनेची सुद्धा जबाबदारी तेवढ्याच ताकदीने सांभाळून, जेवढ्या ताकदीने तुम्ही भाजपमध्ये काम केलं त्याच्या डबलच्या ताकदीने आपण शिवसेना युवा सेनेमध्ये काम करून या संघटनेला बळकट करण्यासाठी तुम्ही सगळेजण त्या ठिकाणी उभे राहा, अशी एक आग्रहाची विनंती करतो. आपण आलात, तुमचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. पण आता आपल्याजवळ वेळ खूप कमी आहे. आपल्याजवळ आता मोजून 7 दिवस फक्त बाकी आहेत आणि या 7 दिवसात तुम्ही जो डॅमेज केला मला आहे, ते डॅमेज आता तुम्हाला पूर्णपणे भरून काढायचं आहे. आणि Bhadgaon शहरात नुसत्या प्रभाग क्रमांक 6 पुरतं नाही, Bhadgaon शहरातल्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला जिथे जिथे मदत करता येईल त्या ठिकाणी मदत करून आपला नगराध्यक्ष आणि 24च्या 24 उमेदवार हे कसे विजयी होतील याच्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करून शिवसेनेचा भगवा झेंडा हा नगरपालिकेवर फडकवण्यासाठी आपण या मिनिटापासून सज्ज व्हावं अशी एक आग्रहाची विनंती करतो. आपण पुन्हा एकदा या ठिकाणी आलात, तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. वेळ खूप कमी आहे, मला 8 वाजता बोरी समाजाची कुटुंबासह बैठक होती, त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही. पण पुन्हा आपण म्हणजे आता इलेक्शनच्या या 5-7 दिवसात आपली कधी भेट होईल मला माहित नाही, परंतु इलेक्शन नंतर 100% सगळ्या कार्यकर्त्यांशी एकत्रितरित्या बसून चर्चा विनिमय करून आपण या शिवसेना आणि युवा सेनेच्या वाढीसाठी आपण पुढे जाऊ अशी एक रास्त अपेक्षा या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा तुमचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करून थांबतो. मला लगेच निघायचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही पर्यंत रजेवर आहेत, त्यांच्याकडे लग्नाचा काहीतरी कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे 27 पर्यंत निलेश भाऊ नाही आहेत. 27 नंतर आपण एकदा पुन्हा एक बैठक घेऊन काय आपल्या नगरपालिकेची रणनीती असेल, काय पॉलिसी असेल, त्याबाबत विचार विनिमय करून आपण येणाऱ्या कार्याला सगळ्याजण हातभार लावू अशी अपेक्षा या निमित्तानं करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.